6.5 फूट उंच आणि धिप्पाड शरीर असं वसंतराव मोरेश्वर कामटे यांचं होतं. म्हणजे या घराण्यात राजकारण पण आहे, तालीमकी पण आहे आणि कलावंत चंद्रकांत मोरेश्वर कामटे त्यांचे आजोबा हे सुद्धा चांगले कलावंत होते. भजन, भारूड, नाटक यामध्ये चांगले कलावंत म्हणून त्यांनी गावात काम केलं. त्यांच्या हाताखाली आम्हालाही काम करण्याची संधी मिळाली.
यांचा सन्मान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरराव कामटे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
वा रे वा, एक सुंदर क्षणाचे सोबतीदार झालो आपण. आमदार साहेबांचा मान सन्मान.
त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब यांचाही सन्मान जालिंदरराव कामटे यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
गणेश भाऊ आणि जालिंदर भाऊंना विनंती आहे.
पाटणकर साहेबांनी गेले 3 दिवस आपला जो उत्सव चाललेला आहे,
त्याला चांगली सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त पुरवलेला आहे.
संदरच्या कार्यक्रमापासून कुस्त्या, तमाशा आणि आज आखाडा अतिशय सुंदर असं सहकार्य त्यांनी केलं आणि त्यामुळं हा उत्सव अतिशय चांगला पार पडला. त्याबद्दल पाटणकर साहेबांचे आभार. परवा पाटणकर साहेबांनी मार्गदर्शन चांगलं केलं, त्यामुळं सर्वांना त्याच्या लक्ष राहिलं की या पोलीस खात्याचं पण लक्ष कोंढव्यावर आहे.
नंबर 2 ची कुस्ती, एक तुफानी कुस्ती मैदानावरती. स्वप्नील भाऊ कामटे यांच्याकडून उत्कृष्ट निवेदनासाठी मला 500 रुपये त्यांनी दिलेले आहेत. मी त्यांचा आभारी आहे.
धन्यवाद.
स्वप्नील भाऊ कामटे.
हबीबी. बाळासाहेबजी दांडेकर. ओ कसं इराणचं बसा खाली. आणि हो Habib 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 Habib, listen instruction what referee is saying. You have to listen his each and every instruction.
काय चाललंय?
गणेश कुंकुले विजयाला टाळ्या पाहिजे होत्या. पहिला निर्णय अंतिम आहे. चला गणेश जा, चला चला. रोहिदास आमली पंचायत इथं चुकण्याची गुंजाईश 0.001% आहे. मी एवढंच सांगेल. त्यांच्या गावात अक्षय शिंदे आणि बाळा रफिकची कुस्ती झाली. अख्खं गाव सांगित होतं अक्षय शिंदे जिंकला, पण बाळा रफिक जिंकला होता. नाही निर्णय बदलला गावामध्ये. हा, ही कुस्ती चला सिकंदर शेख, चला साकेत,
चला चला चला.
सिकंदर शेख,
वा वा.
रणजित खत्री पहिला पुकार. कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Patankar साहेबांकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर धायगुडे 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पाटणकर साहेब. परवा कोपरगाव नेवासा ठिकाणी जाधव साहेब PI आहेत, त्यांनी 2000 रुपये बक्षीस मला नेवाशाला पण दिलं होतं. कारण पोलीस डिपार्टमेंटनं लक्षात आलेलं आहे, खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी लढणारी जपणारी माणसं आहोत आपण, खेळातली माणसं आहोत. पाटणकर साहेब पाटणचे का? ओंकार पाटणकर माझा सिनियर आहे फर्ग्युसन मधला, फलटणचे. होय शबास, अरे बाप रे बाप, मध्ये घ्या शुभम.
शाबास.
हा मध्ये. हा, पहिली down position will give the down position. जा पुढे आतमध्ये. पंच माती टाका शुभमच्या अंगावरती. Chandrakant Mohol sir, Kiran More sir. Habib, Habib, what happened? No, Habib, Habib, there was a ground situation. You have to sit down. ए बस खाली थोडा 2 मिनिटं त्याला म्हणा. Both knees. Chandubhau सांगा जरा. अंगास कधी कधी शिक्षणाचा फायदा इथं होत असतो या.
हो, या ठिकाणी शासकीय क्रीडा अधिकारी संदीपजी वांदळे या गावचे जावई आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी जालिंदरराव कामटे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सरपंच भरतशेठ धर्मावट यांच्या शुभ हस्ते होईल. संदीपजी वांदळे सर,
उद्योजक नरेंद्र शेठ गोळी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मैदानाच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे.
संदीप वांदळे सर या गावचे जावई येत ते नांदवडे पाटलांचे जावई येतं, त्यांचा सन्मान जालिंदर भाऊंच्या शुभ हस्ते होतोय. वांदळे सरांना विनंती, आपण व्यासपीठाच्या समोर जायचंय, आपला सन्मान. त्याप्रमाणे धर्मावतजी साहेब भरतशेठ धर्मावत आपल्या शुभ हस्ते होतोय.
हा,
शुभम शिदनाळेनं कब्जा घेतलेला आहे. पाटणकर साहेब, मी इंग्लिश बोलू शकतो त्याचं कारण आहे मी फर्ग्युसन मधून स्वतः ग्रॅज्युएट आहे मी आणि गोखले इन्स्टिट्यूट मधून पोस्ट ग्रॅज्युएट आहे. हो, आणि आता एका चांगल्या कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय.
शाबास शाबास शाबास.
सुटून निघण्याचा प्रयत्न हबीब, टाळ्या टाळ्या टाळ्या. याचसाठी केला होता अट्टहास, मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. कशी आहे कुस्ती? तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते का म्हणे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, सारा त्याच्या वंशात तेव्हा चिखल त्याच्या वंशाला जावं लागतंय. वरवर वडवड पाडपाड करणारी जरा बघा, एवढी सोपी कुस्ती असती तर गल्ली बोळा सिकंदर आणि घरोघरी महाराष्ट्र केसरी निर्माण झाले असते. कुस्ती एवढी सोपी आहे का? शाबास शुभम. वांदळे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न आलेला. हलगे थांब जरा.
एक मिनिट.
हो हो हो. आणि एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख मंजीत खत्री मैदानमध्ये चला. जालिंदरराव सोपाना कामटे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे आणि उद्योगपती ज्ञानोबा नामदेव कामटे बंधू यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती.
जालिंदर भाऊ,
वायफायला सप्लाय नाहीये, लाईव्ह बंद आहे बहुधा. वायफाय वाले, वायफाय प्रोव्हायडर कोण आहे? इंटरनेट वाले सप्लाय नाही येत, वायरमन लाईटचा सप्लाय नाही का? हा, मंडप व्यवस्था पाहणारे
अतिशय सुंदर हाताचा घुटना मानेवर ठेवला.
ओके.
मानातली ताकद काढण्याचं काम चाललेलं आहे.
आजूबाजूला लाईट नाहीये म्हणून तिथं लाईट नाही, पण कनेक्शन तेवढं.
हो, शाबास शाबास शाबास.
ए हॉटस्पॉट वरती चालू करतो पर्यंत आता.
छातीचा बोजा पाठीवर टाकला.
आणि शिदनाळे बापूंना कब्जा घेतला.
हा,
लाईट आलेली रे. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. त्याचा जोडीदार बघा कसला आराम.
वाटतंय का आपल्या घरात एखादा असावं? कोणाचं पोरग आहे, पैसे फिटले, येताना काय आणलं नाही आणि जाताना काय न्यायचं नाही. अरे आया नंगा जाएगा नंगा.
खाली हात आया तर खाली हात ही जाएगा. टाळ्या टाळ्या.
बच गया, बच गया.
आणि माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं खेटलेला आहे. माणसालाही घुसायला जागा नाही, आत यायलाही जागा नाही. बाहेरही तेवढे जण, आतही बसलेले तेवढेच आहे. याच साठी केला होता अट्टहास. एचात एचात ओ ओ अरे बाप रे बाप. अहो ते बी शुभम शिदनाळे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा बट्टा टाळा करा. बोलो बजरंग बली की, मुकादम बाबा की. धन्यवाद.